सद्गुरुशी शरण जाय त्यासी ब्रह्म प्राप्ती होय. न लगे आणि पाव धरी सद्गुरूचे पाय. सद्गुरूचे चरण तीर्थ मस्तकी वंदिते पवित्र. एका जनार्दनी सद्गुरु हाची भवसिंधूचा तारू. न लगे आणि पाव धरी सद्गुरूचे पाय. विठ्ठल आनंद घन सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी अर्थात कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाचाही म्हणाल तर पांडुरंगरायाचे एकनिष्ठ भक्त, शांती ब्रह्म म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा असणारे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज ज्यांनी रंजकता, रोचकता, रसिकता, काव्यात्मकता आणि विचारशीलता यांच्या उभ्या आडव्या धाग्यांनी वाङ्मयरूपी वस्त्र विणले ते एकनाथ महाराज.
वाह क्या बात है.
कोण एकनाथ महाराज? प्रज्ञा, प्रतिभा, प्रसन्नता, प्रबंध आणि प्रेरणा हे ज्यांच्या अभंगातील पंचप्राण आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? करुणा, कल्पना, काव्य, कौशल्य हे ज्यांच्या अभंगातील चतुसूत्री आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? श्रुती, युक्ती आणि मुक्ती हे ज्यांच्या अभंगातील त्रिवेणी संगम आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्ञान आणि वैराग्य, ज्ञान आणि वैराग्य हे ज्यांच्या अभंगातील दोन पैलू आहेत, दोन मुख्य पैलू आहेत ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? एकमेव आनंद आणि आनंदात, एकमेव आनंद आणि आनंदात हे ज्यांच्या अभंगातील आत्मा आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ एकमेव उद्धार आणि उद्धारच, एकमेव उद्धार आणि उद्धारच हे त्यांच्या अभंगातील हे त्यांच्या अभंगातील उद्देश आहे. ते एकनाथ महाराज विठ्ठल. असे असणारे संत एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. नाथ महाराजांचं नाव माहिती नाही, नाथ महाराजांचं नाव माहिती नाही असा भाविक भक्त आपल्या कार्यक्रमात शोधूनही सापडणार नाही. आणि असेलच एखादा महान भाग्यवंत, आणि असेलच एखादा महान भाग्यवंत ज्याला एकनाथ महाराजांचं नाव माहिती नाही, तर तो भाविक भक्त कमीत कमी आपल्या कार्यक्रमात ठेवण्याच्या लायकीचा नाही.
नाही.
ते तुम्हीच म्हणा, आपण नाही म्हणणार रे बाबा. विठ्ठल. अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूची महती सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूचा महिमा सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या चरण तीर्थाची किंमत सांगतात. या अभंगातून संत एकनाथ महाराज सद्गुरूच्या शरणागतीची ताकद सांगतात. आणि सद्गुरू आणि सद्गुरूच आपणास या भवसिंधूतून तारून नेणार आहे असे संत एकनाथ महाराज ठासून ठासून ठासूनच सांगतात. हो, पायाशिवाय माणूस पांगळा आहे, हाताशिवाय माणूस जुन्ना आहे, कानाशिवाय माणूस बहिरा आहे, डोळ्याशिवाय माणूस आंधळा आहे, प्राणाशिवाय शरीर प्रेत आहे. अगदी त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे सद्गुरूशिवाय मनुष्य जीवनच व्यर्थ आहे.
क्या बात.
म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, द्वैताची झाडणी गुरुविज्ञान
तया कैसे कीर्तन घडलं.
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. आपल्या हिंदू धर्मामधील प्रत्येक संतांनी गुरु केलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांना गुरु केले. संत एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामींना गुरु केले. संत नामदेव महाराजांनी विसोबा खेचरांना गुरु केले. संत तुकाराम महाराजांनी बाबाजी चैतन्यांना गुरु केले. प्रभू रामचंद्रांनी विश्वामित्रांना गुरु केले. नवे नवे भगवान श्रीकृष्णांनी सांदीपानी ऋषींना सुद्धा गुरु केले. आणि आपण स्वीकार करावे लागेल हे काय आता वेग सांगू का? विठ्ठल विठ्ठल.